नमस्कार, South Mumbai News मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गुढीपाडव्यानिमित्त आज आपण आलेलो आहोत Worli येथे. Shivsahyadri Foundation हे तेरा वर्ष गुढीपाडवा साजरा करत आले आहेत आणि हे त्यांचं चौदावं वर्ष आहे. इथे ढोल ताशा पथक, लेझीम, मंगळागौर, वेशभूषा असे सांस्कृतिक आणि पारंपरिक विविध खेळ राबवण्यात आले.
काय सांगाल Worlicha गुढीपाडव्याबद्दल?
सगळे आनंद साजरा करतात, आपलं नवीन वर्ष आहे आणि सगळ्यांना मी शुभेच्छा देत आहे.
ए प्लस Worli आहे तर काय संदेश की कशा पद्धतीने Worli असली
आपण बघताय इथे बी डी डी चाळ आहे, ती रिडेव्हलप होते मोठ्या संख्येने. पुन्हा एकदा इकडच्या सगळ्या परिवारांना चांगली घरं मिळणार आहेत, त्याचा देखील आनंद आहे. बिल्डिंग दिसू लागलेले आहेत आणि आज असं मी सांगितलं की आज राजकारण नाही, आज आनंद साजरा करायचा.
हा Worliचे वैभवाच्या प्रदर्शन आज इथे गुढीपाडव्यामध्ये दरवर्षी ते करतात. सर्व वर्लीकर एकत्र होऊन यावेळी विशेष तौर पर आपला छत्रपती शिवाजी महाराजचे राज्याभिषेकचे तीनशे पचासवे वर्ष आहे आणि पाचशे वर्षानंतर आपले सर्वांचे आराध्य भगवान श्रीराम परत आपले घरी अयोध्या पधारले, म्हणून अतिशय उत्साहाने लोक यावेळी गुढीपाडवा साजरा करत आहे. Worliची आपण ज्या गुढीपाडवा यात्रा बघू शकता, भारी संख्येमध्ये लोक इथे आलेले आहे आणि सर्व उत्साहामध्ये आहे.
मी आपल्या विभागातील तमाम जनतेला आपल्या माध्यमातून शुभेच्छा देईन. गेल्या अनेक वर्षाची परंपरा राखून या ठिकाणी शिवप्रतिष्ठानच्या वतीने याही वर्षी हा मोठ्या प्रमाणावर <clears throat> श- ब- ब- गुढीपाडव्याच्या निमित्ताने ही श- मिरवणूक आणि हा पालखी सोहळा आहे. हा आनंद वर्षातून एकदा या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्हाला घेता येत असतो. शेवटी प्रत्येक या विभागातील नागरिकांची इच्छा असते की गुढीपाडवा हा सर्वार्थाने शुभ असतो. मग खऱ्या अर्थानं आपल्या या दिवशी जीवनाची सुरुवात एका शुभ कार्याने व्हायला पाहिजे आणि नेमकी ती संधी आम्हाला या ठिकाणी या प्रतिष्ठानच्या माध्यमातून मिळत असते. या विभागामध्ये प्रतिष्ठानच्या माध्यमातून केवळ या ठिकाणी शोभा यात्रा नाही तर अनेक विविध चांगले कार्यक्रम आयोजित केलेले असतात. त्यामुळे अशा चांगल्या <clears throat> समाजामध्ये चांगलं काम करणारे हे प्रतिष्ठान आहे, याला साथ आणि सहकार्य देणं हे आमचं कर्तव्य आहे. म्हणूनच आज या ठिकाणी गेले कित्येक वर्ष आम्ही या ठिकाणी येत असतो, आजही आलेलो आहे. पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून विभागातील जनतेला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो.
Worli ही पूर्वीपासून ह्या शोभायात्रा निघतात आणि आज जी शोभायात्रा निघाली त्याच्यामध्ये राममय चित्र दिसतंय. देशात राम आलेले आहेत, रामाचं मंदिर झालेलं आहे आणि हे सगळं वातावरण अख्ख्या देशामध्ये राममय झालेलं आहे आणि तेच वरळीमध्ये पाहायला मिळतंय. येणाऱ्या काळात रामच राम असणार आहे. धन्यवाद.
या Worli बीडीडी चाळ परिसरामध्ये गेल्या तेरा वर्षापासून शिवसह्याद्री फाउंडेशनच्या वतीने जे ह्या शोभायात्रेचं आयोजन करण्यात येते. नववर्ष हिंदू संस्कृती आणि ही आपली संस्कृती जोपासावी, टिकावी यासाठी आपण पुढाकार घेऊन तरुण पिढीला आपण काय संदेश देतो आहे. आणि ह्या वर्षीची सावंत साहेबांनी म्हटल्याप्रमाणे या वर्षीची दिवाळ आपली ही पाडवा आपला आहे जो खास आहे की हिंदू नववर्ष आणि हा ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. Worli बीडीडी चाळीचा आज तुम्ही बघाल संपूर्ण परिसर आणि सर्व रहिवासी नागरिक आज रस्त्यावर उतरलेले आहेत आणि मोठ्या जल्लोषामध्ये सर्व पक्षाचे एकत्र येऊन आज या संस्कृतीमध्ये आज सहभागी होत आहेत. आम्हाला खूप आनंद होतो आहे की आजचा हा गुढीपाडव्याचा जे आयोजक आहेत Shivsahyadri Foundation यांचं संजय कदमभाई आणि त्यांचे सर्व सहकारी टीम, आम्ही त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि वरळीकरांचं अभिनंदन करतो. जय श्रीराम.
Gudipadwa म्हणजे चांगलं आणि गोड या दोघांचा एक अनुभव, आप गोड आणि कटू दोघांचा अनुभव घेणार आणि नऊ वर्षामध्ये पदार्पण करत असताना अनेक ज्या वाईट प्रवृत्ती आहेत त्याचा विनाश करून नवीन वर्षामध्ये आपण जात असतो आणि एक आशेचा किरण असतो. आणि मला असं वाटतं त्याच आशेचा किरण घेऊन वरळीकर आणि विशेषतः Shivsahyadri Foundation गेल्या चौदा वर्ष हे प्रयत्न करतायत आणि हा उत्साह हा दरवर्षी वाढत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. ते एक आनंदाचा क्षण आहे. मी असेन, बाकी सर्व मंडळी आहेत, यामध्ये सामील होत असताना आम्ही एवढीच अपेक्षा करतो की सुखाची गुढी व्हावी, संकटातून मुक्त व्हावं आणि या राज्यामध्ये शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, ह्यांना या गुढीतून करत असताना न्याय मिळावा अशी अपेक्षा आम्ही या निमित्ताने करतो.
सर्वप्रथम मी सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. आज वरळीतील उत्साह आणि जल्लोष हा गेली चौदा वर्ष आम्ही ही शोभायात्रा काढत आलेलो आहे आणि यंदाचं एक खास वर्ष आहे, कारण वरळीमध्ये पिढीचाळीमध्ये एक छोट्या घरात लोक राहत होती आणि आज एका मोठ्या घरामध्ये वास्तव्य जाणार आहेत आणि ती डेव्हलपमेंट आपल्यासमोर दिसते, म्हणून विशेष आनंद वरळीकरांना आहे. मी या वरळीकरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि लवकरात लवकर नवीन घरामध्ये त्यांना सुख समृद्धी आनंद भरभराटीसाठी त्यांनी प्रयत्न करावे असे मी सर्वांना शुभेच्छा देतो.
सगळ्यात आधी तर नमस्कार, माझं नाव Anmol Yadav आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी पहिल्यांदा इकडे आलो आहे. माझं बॉन्ड Worli आहे, पण खूप कमाल वाटतंय. वेगवेगळ्या ठिकाणी इकडे म्हणजे वे आपल्या मुंबईत स्पेशली गुढीपाडवा साजरा केला जातो, पण इकडे थोडासा वेगळा आहे. मेन म्हणजे मला असं भारी वाटलं की इकडे महाराजांचा रथ आहे, तिकडे वेगवेगळ्या लोकांना, लहान मुलांना माहीत पडते लोकमान्य टिळक महाराज कोण होते, त्यानंतर वेगवेगळे आपल्या जे शूरवीर होते ते कोण होते आणि लेझिम आहे, बऱ्याच गोष्टी आहेत आणि लोकांना माहीत पडतं की गुढीपाडवा नेमकं काय आहे, आपण या दिवशी गुढीपाडवाला नवीन वर्ष साजरा का करतो आणि आवडतंय मला.
अ, नमस्कार, माझं नाव आरती रामचंद्र जाळगावकर. मी पहिल्यांदा Worli अ, Shivsahyadri Foundation इव्हेंटनी मला इन्व्हाइट केलं आहे गुढीपाडव्यानिमित्त. स्पेशली इकडची वेशभूषा आणि जे मराठी माणसांनी संस्कृती जपली आहे ते बघून मला खरंच खूप बरं वाटतंय. आणि अ, आ- आपण मराठी माणूस आहोत तर आपणच संस्क संस्कृती नाही जपणार तर कोण जपणार? आणि हे खूप बघून मला अक्षरशः बरं वाटतंय. आणि आ- आजपासून खराटी खरं तर मराठी नवीन वर्ष सुरू झालं आहे, तर तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
इथे मी पहिल्यांदाच आलो या शोभायात्रेला.
अ, पण इतकं छान वाटतंय की सगळेच अ, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्या वयोगटाची माणसं इथे जमा झालेली आहेत आणि सगळेच खूप अ, गुढीपाडव्याचा आनंद लुटत आहेत. सो मजा वाटली मला पण येऊन, अ, खूप छान वाटतंय.
Worli अ, गुढीपाडवाबद्दल मला अ, ऋषिकेशने मला कळवलेलं आणि मला इथे येऊन मला खूप चांगलं वाटतंय. भरभरून लोक आहेत इथे. आणि जसं मी अ, ऋषिकेश मला बोलला की चौदा वर्ष आले तुम्ही करताय आणि हा तुमचा पहिलाच वर्ष जि जिथं जिथे तुम्ही क्रिएटर्सला इन्व्हाइट केलं आहे आणि आम्हाला इथे येऊन खूप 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 चांगलं वाटतं आणि thank you so much आम्हाला इथं बोलवल्याबद्दल.
Shivsahyadri Foundation च्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गुढीपाडवा या नव हिंदू नववर्षाचं औचित्य साधून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हिंदू संस्कृतीचं जतन करण्याकरता शोभायात्रेचं आयोजन आमचे मित्र अध्यक्ष संजय कदम यांच्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी पार पडत आहे. आणि आपण पाहिलं असाल की या ठिकाणी स्थानिक महिला मोठ्या उत्साहाने या ठिकाणी सहभागी झालेत आणि हिंदू संस्कृतीच्या कलेचं दर्शन या ठिकाणी ते त्यांच्या एका नृत्यातून, गाण्यातून, शोभायात्रेतून त्या ठिकाणी ते जतन करण्याचं काम करत आहे. खऱ्या अर्थाने हिंदू नववर्ष पर्व आजपासून या ठिकाणी गुढीपाडव्याच्या निमित्ताने सुरू झालेलं आहे. मी या विभागातील सगळ्या जनतेना हिंदू सणाच्या माध्यमातून या ठिकाणी गुढीपाडव्याच्या नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आपला हा वर्षातून गुढीपाडवा हा सण साजरा होतो. हा हिंदू सण आहे आणि आपल्या हिंदू सणामध्ये संस्कृती संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये आपण आपली परंपरा, वेशभूषा ही राखली पाहिजे आणि हाच माझा उद्देश होता आणि तो मी माझा आज परिपूर्ण केलेला आहे.
अ, आज अ, गुढीपाडव्यानिमित्त तमाम महाराष्ट्रवासियांना न मराठी नवीन वर्षाच्या प्रथमतः मी शुभेच्छा देतो. आणि आजचा हा जो अ, अ, शोभायात्रा गुढीपाडव्यानिमित्त जी शोभायात्रा म- गिरणगावात चालू केली, असे हे Shivsahyadri Foundation व संजयभाई कदम यांचे तमाम अ, मुंबईकरांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. ही अशीच परंपरा आपल्याला मराठी माणसांना जागवण्यासाठी आणि अ, सतत मराठी माणसामध्ये मराठी माणसाचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी ही आपली शोभायात्रा कायमस्वरूपी चालू ठेवावी, एवढीच आमची शुभेच्छा आहे. आम्ही शिवशाहू प्रतिष्ठानतर्फे आज या शोभायात्रेमध्ये स अ, सामील झालो आहे. आमच्यासोबत अ, बृहमुंबई वृत्तपत्र विक्रेता महासंघाचे विश्वस्त अ, जीवन भोसले साहेब, तसेच आमच्या शिवशाहू प्रतिष्ठान मुंबईचे अध्यक्ष रवींद्र देसाई, माझे सहकारी तानाजी धनुकटे असतील, संजय संदीप चव्हाण असतील, या सर्वांनी आम्ही या शोभायात्रेचा मनपूर्वकपणे आस्वाद घेतलेला आहे. तरी सर्व सर्वच नागरिकांना आणि मुंबईतल्या तमाम जनतेना मी सांगू इच्छितो की आज जे काय कार्य चालू केलेलं आहे Shivsahyadri Foundation व संजयभाई कदम त्यांच्या या कार्याला अ, मुंबईकरांच्या वतीनं मी मानाचा मुजरा देतो आणि ही अशीच परंपरा कायमस्वरूपी तुम्ही जपावी. मराठी माणसांना अस्तित्व, मराठी माणसाच्या मनामध्ये एक मराठीचं अस्तित्व अस्तित्व निर्माण करावं आणि या प्रत्येक मराठी माणसाच्या सणाला सम अ, सणाला व अ, प्रत्येकाच्या अस्तित्व अ, अस्मितेला जोपासावं, एवढीच आजच्या दिनानिमित्त, आजच्या शोभायात्रेनिमित्त मी माझी अ, इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.